त्याच्यानंतर आता मध्यंतरी अजून एक प्रकरण करून दाखवायला लागलं. एक यवत जवळ, पुण्याजवळ एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये आमच्या एक ओळखीच्या माणसाचं दुकान होतं, छोटं दुकान. तर त्याला त्या ते खांबावरनं सप्लाय त्याच्यापर्यंत आलेला, मीटरपर्यंत. एक दिवस त्याच्या दुकानातला सप्लाय बंद झालेला होता, दिवे गॉन. गेला अधिकाऱ्यांकडे, अहो म्हणले ते माझं काय झालं बघायला या. ते आले पाहायला, म्हणले अहो ते खांबावरनं तुमच्या मीटरपर्यंत वायर येते ना, ती जळली आहे म्हणले. मग म्हणलं आता काय, ती बदलायला पाहिजे म्हणले. मग म्हणलं बदला, आम्ही नाही म्हणले, वायर तुम्ही आणून द्यायची, मग आम्ही बदलून देणार. तो म्हणलं मी कशाला आणून देऊ, माझा काय संबंध आहे, मग बस बोंबलत म्हणले. 7.5 महिने त्याला अंधारात ठेवला. शेवटी त्यांनी वायर आणून दिली, मग त्यांनी ती टाकून दिली, सप्लाय सुरू झाला. मला म्हणलं यांना धडा शिकवायचा, काहीच करू नको म्हणलं, माहिती अधिकारात एवढंच लिहून आण फक्त किती काळ बंद होता. त्यांनी दिलं लिहून 7.5 महिने. काय म्हणलं आता CGRF मध्ये तो गेला, तुम्हाला सांगतो CGRF बारामतीने त्याला 2,80,000 रुपयाचं कॉम्पेन्सेशन सँक्शन केलं. हे असे बदमाश यांनी त्याच्या बिलात मायनस 2,80,000 टाकले, बिलच काढलं मायनस. तो म्हणला हे कधी वसूल व्हायचे पैसे आता? म्हणलं आता एक विद्युत लोकपाल नावाची यंत्रणा आहे, त्यांच्याकडे जा. तो गेला विद्युत लोकपालाकडे, त्यांनी घेतलं बोलवून यांना, या म्हणले करा हिशोब, म्हणले किती वर्ष लागतील? 117 वर्ष निघाले. लाज वाटली पाहिजे म्हणले तुम्हाला, हा मी तुम्ही कोणच जगत नाही एवढी वर्ष, पैसे देऊन टाका त्याला. मग त्याला 2,80,000 रुपये. का झालंय? नॉर्म्स माहिती होत्या, या नॉर्म्स आपल्याला माहिती असल्या पाहिजे, त्या त्यांनी स्वतःहून पब्लिश करायच्या. आणि फक्त क्वांटिटी नॉर्म नाही, क्वालिटी नॉर्म पण. अरे आमच्या महाराष्ट्रावर उच्छादे रस्त्यावर त्याचं नाव एक स्पीड ब्रेकर. स्पीड ब्रेकर कसा असावा याच्या नॉर्म्स मिनिस्ट्री ऑफ सरफेस ट्रान्सपोर्टने घालून दिले. त्यांनी असं सांगितलं, स्पीड ब्रेकरची रुंदी 3.7 मीटर, 13 फूट रुंदीचा स्पीड ब्रेकर पाहिजे. आमच्याकडे असं घालतात आता. त्याच्यावर चेसबोर्ड सारखे, बुद्धिबळाच्या पटासारखे काळे पांढरे काळे पांढरे काळे पांढरे पट्टे पाहिजे. त्याच्या अलीकडे 40 मीटर अंतरावर बोर्ड पाहिजे, स्पीड ब्रेकर आहे. आमच्याकडे बोर्डचा पत्ताच नाही. काही ठिकाणी बोर्ड आहे, कुठं? स्पीड ब्रेकरच्या शेजारी स्पीड ब्रेकर here, म्हणजे त्याच्यावर उडल्यावर तो बोर्ड दिसेल. काय कारण? नॉर्म्स माहित नाही. अहो तुम्हाला आम्हाला माहित नाही सोडा हो, जे बांधतात त्यांनाही माहित नाही गोष्ट. आणि मी बाहेरचं उदाहरण नाही सांगत, मी पुणे महापालिकेत एक महिना त्यांच्या मागे लागलोय. अरे पुण्यामध्ये शास्त्रीय स्पीड ब्रेकर किती याची मला माहिती द्या, म्हणजे या नॉर्म प्रमाणे असलेली. अजून शोधतातच महिना झाला, काल मला 4ची नावं कळवली, आज पाठवला माणूस बघायला, 4 पैकी 3 ठिकाणी आजही तसेच बोंब आहे. ते बुद्धिबळाच्या पटासारखे पट्टे त्यांना कळतच नाही. साधा रस्त्यावरचा खड्डा कसा बुजवायचा ना याच्या नॉर्म्स आहे. त्यांनी असं सांगितलंय की रस्त्यावरचा खड्डा वेड्यावाकडा करत असतो, आणखी खणून घ्या, चौकोनी शेपमध्ये आणा, आतलं लूज मटेरियल काढून टाका, त्याला आतनं एक टॅककोट म्हणजे डांबराचा कोट द्या, त्यानंतर त्याच्यामध्ये 110 डिग्री सेल्सिअस तापमानाची डांबर मिश्रित खडी होता, त्या खडीचं तापमान 90 डिग्री सेल्सिअस द्यायच्यात, अशा प्रकारे रोलिंग करा, रस्त्याच्या पातळीत खड्डा बुजला पाहिजे. पाहिलं कुठं चाललेला? भारत चालला मंगळावर, आमचे रोड इंजिनियर असे रस्त्याच्या पातळीत काही खड्डा बुजत नाही, वर तर राहतो खाली तरी जातो. काय कारण? नॉर्म्स माहित नाही. आपल्याला माहित नाही असं नाही, त्यांनाही माहित नाही. म्हणून त्या नॉर्म्स पब्लिश झाला पाहिजे, पब्लिक डोमेन मध्ये आल्या पाहिजे, म्हणून ते कलम 4 आहे. पुढे सांगितलंय कोणते नियम, विनियम, अधिनियम, परिपत्रक याच्या आधारे ते काम करतात. कोणालाही मनाने काम करायचा अधिकार नाही. या कशाच्या आधारे काम करतात तेही पब्लिश व्हायला पाहिजे, लोकांना बघायला मिळायला पाहिजे. नियमात बसत नाही ते फेकून, अरे कुठला नियम तो तर पाहू दे मला कसा दिसतो. तो नियम पण त्यांनी सगळे दाखवले पाहिजे, ते सगळे परिपत्रक सगळे कोपऱ्यात गट्टा ठेवायचं, जो येईल त्याला बघायला उपलब्ध झाला पाहिजे. अनेक अधिकाऱ्यांची जेव्हा मी ट्रेनिंग घेतो त्यांना विचारतो.